नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro कॅपिटल मोटिवेशनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काही माणसं अशी असतात जी मोठ्या भूमिका केल्यामुळे नाही, तर त्यांच्या साधेपणामुळे लोकांच्या मनात कायमची जागा निर्माण करतात. Pandharinath Kamble असाच एक माणूस आहे. ना हिरो म्हणून सुरुवात, ना मोठ्या ओळखी, ना झगमगाट. एक साधा मराठी मुलगा ज्याला लहानपणापासून लोकांना हसवायला आवडायचं. घरची परिस्थिती फारशी वेगळी नव्हती. स्वप्न पाहायला वेळ कमी होता, जबाबदाऱ्या जास्त होत्या. पण तरीही त्याच्या मनात एक वेगळीच ओढ होती. लोकांसमोर उभं राहायचं, काहीतरी साकारायचं आणि समोरच्याच्या चेहऱ्यावर हसू आणायचं. शाळेत असताना तो अभ्यासात फार हुशार नव्हता, पण एक गोष्ट नक्की होती, तो लक्ष वेधून घ्यायचा. कधी नक्कल करून, कधी साध्या विनोदातून तो सगळ्यांचं मन जिंकायचा. तेव्हा त्याला माहीत नव्हतं की हाच गुण एक दिवस त्याचं आयुष्य बदलणार आहे. वय वाढत गेलं, घरच्या अपेक्षा वाढत गेल्या. काहीतरी ठराविक कर असं सगळे सांगत होते, पण मन मात्र अभिनयाशिवाय कुठेच रमत नव्हतं. नाटकं, छोटे कार्यक्रम, जिथे संधी मिळेल तिथे तो पोचायचा. कोणी मार्ग दाखवणारं नव्हतं, कोणी हात धरून नेणारं नव्हतं. फक्त स्वतःवर विश्वास होता. मुंबईसारख्या शहरात संघर्ष करणं सोपं नसतं. कधी ऑडिशन, कधी वाट पाहणं, कधी महिने महिने कामच नाही. अनेकदा मनात प्रश्न यायचा, आपण खरंच योग्य मार्गावर आहोत का? पण प्रत्येक वेळी एकच उत्तर मिळायचं, अभिनयाशिवाय आपण स्वतःला पाहूच शकत नाही. हळूहळू छोट्या भूमिका मिळू लागल्या. नाव कुणाला माहीत नव्हतं, पण चेहरा ओळखीचा वाटू लागला. आणि हाच खरा बदल होता. कारण काही कलाकार मोठ्या नावामुळे लक्षात राहतात, तर काही आपल्या कामामुळे. Pandharinath Kambleचं काम नेहमी नैसर्गिक होतं. तो जे साकारायचा ते बनावटी वाटायचं नाही. गावातला साधा माणूस असो, शेजारी असो, मित्र असो किंवा एखादा छोटा कॅरेक्टर, प्रेक्षकांना तो आपल्यातलाच कुणीतरी वाटायचा. त्याची कॉमेडीही खोटी नव्हती, ती आयुष्यातून आलेली होती. हळूहळू मराठी सिनेमात तो एक ओळखीचा चेहरा झाला. मोठ्या भूमिका नसतील, मुख्य हिरो नसतील, पण जिथे तो दिसला तिथे तो लक्षात राहिला. आणि हेच खरं यश असतं. यश आलं, लोक ओळखू लागले, पण त्याचा स्वभाव कधीच बदलला नाही. आजही तो तसाच साधा आहे, तसाच हसरा आहे आणि तसाच जमिनीवर आहे. कारण त्याला माहीत आहे, संघर्ष विसरला तर माणूस हरवतो. Pandharinath Kambleचं आयुष्य आपल्याला एक शांत धडा देतं. प्रत्येकजण हिरो होण्यासाठीच जन्माला येत नाही. काही जण लोकांच्या आयुष्यात हसू आणण्यासाठी येतात.
आणि ते हसूच त्यांची खरी ओळख बनतं. जर तुम्ही आज संघर्ष करत असाल, लहान संधी मिळत असल्यामुळे निराश होत असाल, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. सातत्य, प्रामाणिकपणा आणि स्वतःसारखं राहणं यांच्या जोरावरही माणूस आपली जागा निर्माण करू शकतो. हळू चाललेली वाट कधीकधी सगळ्यात दूर घेऊन जाते. हसत रहा, मेहनत करत रहा आणि स्वतःवरचा विश्वास कधीच सोडू नका. धन्यवाद.